तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी कमल किशोर राठी, राधाकृष्ण चाळ, मलकापूर.
असं असं, बरं. तुम्ही धन्वंतरीची औषधी कशासाठी वापरली?
मला चक्करचा त्रास होता.
असं काय त्रास होता? डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
त्यांनी मला MRI करायला सजेस्ट केलं होतं आणि औषधी वगैरे दिली होती.
हां. असं, म्हणजे तुम्हाला नेहमी नेहमी चक्कर यायचे का?
नंतर नेहमी बिलकुल.
बरं, मग तुम्ही कोणाकडे ट्रीटमेंट घेतलेली आहे?
मी नागपूरला न्यूरोलॉजिस्ट चांडक आहे, नितीन चांडक, नितीन चांडक साहेब आहे, त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली होती.
असं, डॉक्टर चांडक सर. हां हां. बरं.
मलकापूरलाही आपले गर्गे साहेब, चोपडे साहेब यांनाही दाखवलेलं होतं, त्यांची औषधी घेतली मी.
हां हां. बरं बरं.
पण औषधीपर्यंत त्रास थांबायचा घेतो, हां, औषधी बंद झाल्यानंतर त्रास पुन्हा सुरू व्हायचा.
औषधी घेते तोपर्यंत. हां. असं
तर त्यासाठी पुन्हा पुन्हा मला त्या डॉक्टरांना भेटावं लागत होतं.
असं असं. बरं, मग तुम्हाला हे धन्वंतरीची औषधी कोणी सांगितली?
मला त्यानंतर माझी भेट कुलकर्णी साहेबांची झाली, मलकापूरचे कुलकर्णी साहेब.
अच्छा, हे मलकापूरचे विजय कुलकर्णी साहेब.
हां, मी त्यांना माझा त्रास सांगितला.
बरं. हां
त्यानंतर त्यांनी मला धन्वंतरी सजेस्ट केलं की तुम्ही ह्याची औषधी घेऊन पहा, तुम्हाला निश्चित आराम पडेल.
हां. असं. बरं, काय काय घेतलं मग तुम्ही?
मी इमोरिच, न्यूरोरिच आणि डिटॉक्स.
हां. बरं, मग आपल्या या धन्वंतरीच्या मेडिसिनचा तुम्हाला काय गुण आला?
मला महिना 2 महिन्यामध्येच माझी चक्कर बंद झालेली आहे पूर्णपणे.
असं असं. आता तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चक्कर वगैरे येत नाही?
आता कुठल्याही प्रकारचा त्रास नाही,
असं. बरं, मग तुम्ही आपल्या औषधीच्या रिझल्टबद्दल पूर्ण समाधानी आहात?
पूर्ण समाधानी. कारण मी थोडंसंही असं हलल्यानंतरही मला चक्करचा त्रास व्हायचा आणि राऊंड तर मी मारूच शकत नव्हतो पूर्ण असा.
हां. असं. बरं
तर तो त्रास पूर्ण बंद झालेला आहे माझा.
बरं.
त्याचबरोबर मी माझ्या आईलाही दिलेला आहे.
हां.
तिलाही हाताचा म्हणजे हात हालायचे, तिचे कंपन करायचे, त्यामुळे तिला वय 75-80पर्यंत आहे.
कशासाठी? अच्छा, हात कंपन करायचे, पार्किन्सन. बरं. आईचं वय किती? बरं, मग त्यांना काय रिझल्ट आला?
तर जे काम ते करू शकत नव्हते ते करू शकायला लागले.
अच्छा, अगोदर काम करू शकत नव्हत्या.
हां, साडीच्या पटल्या, डोकं, केस वगैरे विचारणे सर्व ती स्वतःच्या हाताने आता करते.
हां हां. त्यांचे त्यांचे कामं ते स्वतः करायला लागले.
हां, करायला लागली. ती सुद्धा सॅटिस्फाय आहे.
बरं. असं
तिला मिसेसलाही दिलेली आहे.
असं.
तिला स्पॉन्डिलिसिसचा त्रास होता, तोही थांबलेला आहे.
अच्छा. हां. बरं, मग तुम्हाला धन्वंतरीच्या औषधी खूप चांगले अनुभव आले.
हो, चांगले, 100%.
ठीक आहे, धन्यवाद.